Hey guys, welcome back to my channel and this is Supriya. तर मी आज चाललेले आहे मुंबईच्या दादर साईडला शॉपिंग करायला. मुलुंड स्टेशनवरून 20 रुपीचं रिटर्न तिकीट घेऊन मी पोचले दादर साईडला. तिथे दादरला दोन साईड आहेत, एक ईस्ट साईड आणि दुसरी वेस्ट साईड. सो आपल्याला जायचं आहे वेस्ट साईडला. ब्रिजवरून मी आले वेस्ट साईडला शॉपिंग मार्केटला. तिथे तुम्हाला fancy hair clip, daily wear hair clip, तसेच लग्नासाठी लागणारी ज्वेलरी किंवा फोटोशूट करण्यासाठी ट्रेडिशनल ज्वेलरी या मार्केटमध्ये अगदी 100पासून ते 600पर्यंत तुम्हाला भेटून जाईल. तसेच इथे ट्रेंडी ऑफिससाठी लागणारे बॅग 500मध्ये भेटतील आणि पार्टीवेअर पर्स 200मध्ये. क्वालिटी पण खूप छान आहे. तसेच इथे लहान मुलींचे सुंदर बॅग कलेक्शनसुद्धा आहेत. लहान मुलांसाठी शूजचे ते सुद्धा 200मध्ये. ट्रॅव्हलिंग करण्यासाठी लागणारे गॉगल 100मध्ये दोन आणि किचनसाठी लागणारे ॲक्सेसरीज ते पण रिझनेबल प्राईजमध्ये. थोडं पुढं गेल्यावर कपड्यांचे कलेक्शन बघायला भेटतील. मस्त सुंदर कुर्ती, टॉपच्या व्हरायटी 200 ते 250पर्यंत भेटतील. इयरिंगपासून ते प्लास्टिक गजरा आणि तुम्ही मेकअप आर्टिस्ट असाल तर हेअरस्टाईल केल्यानंतर लागणारे खूप सारे अँटिक हेअर ॲक्सेसरीज 100मध्ये पर्यंत भेटतील. लहान मुलींचे हेअर क्लिप तसेच लग्नासाठी लागणारी सर्व ज्वेलरी या मार्केटमध्ये भेटेल. तसेच शॉपिंगची व्हिडिओ आवडली असेल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.